सोलापूरसह अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातलं आहे. ओढ्यांना पूर आलाय, शेताचे बांध फुटले आहेत, उभं पीक वाहून गेलं आहे आणि काहींच्या शेतातून मातीही पाण्याबरोबर वाहून गेली आहे. या भीषण संकटात शेतकरी हवालदिल झाले असतानाच त्यांच्या मदतीसाठी आमदार Sachin KalyanShetty, नगरसेवक मिलन कल्याणशेट्टी आणि सरपंच सागर कल्याणशेट्टी यांनी गावोगावी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत धीर देण्याचं काम हाती घेतलं आहे. पावसाच्या तडाख्यामुळे काही गावांमध्ये घरात पाणी शिरल्यानं नागरिकांची झोप उडाली आहे, तर शेतकऱ्यांचे हातचं पीक पाण्यात गेल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. अशावेळी कल्याणशेट्टी कुटुंबियांनी लोकांच्या भावना समजून घेत शासन दरबारी ठोस पाठपुरावा करू, शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा धीर लोकांना देत आहेत. दरम्यान स्थानिक प्रशासनाने पंचनाम्याची प्रक्रिया सुरू केली असून शासकीय मदतीचा अहवाल लवकरच सादर होणार आहे. अनेक गावांमध्ये सध्या पूर ओसरला असला तरी जमीन ओलसर आहे, यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे.